आषाढी एकादशीनिमित्त यावर्षी मी थोडंसं नाविन्यपूर्ण, ज्याला दिंडी पताका म्हणून संबोधलं जातं, ज्याचं आषाढी एकादश आणि वारीमध्ये अनन्यसाधारण जे झेंड्याचं महत्त्व आहे त्यावर यावर्षी मी नवीन कला सादर केलेली आहे. आपण पाहतो आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय हा खूप मोठा आहे आणि त्यांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आपण आषाढी एकादशमध्ये लोक जे पंढरीच्या वारीला जातात, तर मी माझ्या या कल्पनेतून जो दिंडी पताका आहे, झेंड्याची जी दांडी आहे, त्या दांडीवर संपूर्ण वा परमेश्वर म्हणजे विठ्ठलापासून तर वारीचा पूर्ण प्रवास हा यावर मी ॲक्रेलिक कलरद्वारे रेखाटलेला आहे.
तिथं जाऊन त्याला त्याला जायचंय ना तिथं, तर आपण आपण जाऊ ना,
सेम सेम
हा, नाही आपलं तो मोबाईल.
त्याच्यानंतर परत ठेवू, परत जाऊ.
हां, सी. तुला काय आयडिया? मोबाईल स्विच ऑफ होऊन जायचं नाही तुझं, लॉक उघड.
ए दादा, ते बघ. काय
बॅटरी कुठे? बॅटरी ऑप्शन.
हे बघ, माझं बघ, हे बघ असं, हे बघ राऊंड.
त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर खालच्या साईडला दिंडी पताकावर कुटुंब आहे जे वारीला निघालेलं आहे लहान मुलासह, त्याच्या का वेग वडिलांच्या खांद्यावर लहान मूल बसेल आहे त्यांचं. त्याच्यानंतर जी स्त्री आहे तिच्या हातामध्ये जे तुळशी आहे, तुळशी वृंदावन आहे, त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे या दिंडीमध्ये, वारीमध्ये. त्यानंतर आपण मोठा सोहळा पाहतो, टी व्हीवर वगैरे पाहतो किंवा प्रत्यक्षही काहींनी अनुभवला असेल, जो रिंगण सोहळा असतो तोही मी या चित्रामध्ये रेखाटलेला आहे, या दांडीवर रेखाटलेला आहे. जो अश्व आहे, अश्व पळताना दाखवलेला आहे आणि वारकरी नाचताना वगैरे दाखवलेले आहे, जे विठ्ठल नामामध्ये म छानपैकी धुंद झालेले नाचतायत व्यवस्थित. आणि त्यानंतर पुढं वारी दाखवलेली आहे, जे विठ्ठलाला माऊली असं संबोधलं जातं, तर ते वारकऱ्यांना माऊली आपल्या कडेवर घेते, माऊलीचा अर्थ या ठिकाणी दर्शवलेला आहे. त्यानंतर तुकारामांचंही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण पाहतो तुकाराम महाराजांना खूप लोक मानतात आणि ते स्वतः विठ्ठलाचे मोठे भक्त होते. त्यांचं या ठिकाणी मी रेखाटन केलेलं आहे, चित्रित केलेलं आहे तुकारामांना. आणि मग सर्वात वरच्या स्टेपला जे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि माऊली म्हणून संबोधलं जातं, त्या विठ्ठलाची छानशी प्रतिकृती मी या झेंड्याच्या दांडीवर काढलेली आहे.